एका ऐतिहासिक विजयाच्या जल्लोषामधून अचानक धुरकट काळोख पसरतो. हर्षोल्हासाच्या ढगातून निघतो आक्रोशाचा आवाज आणि आनंदाच्या क्षणी उठतो एक मोठा प्रश्न: 11 निष्पाप बळींचा खरा जबाबदार कोण? राजकीय पोझिंगसाठी, एक ट्रॉफीच्या सेल्फीसाठी, एका चमकत्या क्षणासाठी 11 घरांची आयुष्यभराची शांतता हिरावली गेली आहे. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर जे घडलं त्याला आपण फक्त एक अपघात म्हणून विसरून जाऊ शकतो का? की यामागे कोणाचा तरी भयंकर निष्काळजीपणा, व्यवस्थेचं अपयश की एखाद्याचा स्पष्ट राजकीय हेतू लपलाय? या सगळ्या प्रश्नांची सडेतोड उत्तरं देणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, 18 वर्षानंतर RCB संघानं IPLची ट्रॉफी जिंकली. त्यामुळं बेंगळुरूमध्ये आपल्या विजयी संघाला पाहण्यासाठी अलोट गर्दी झाली आणि याच गर्दीच्या रौद्र रूपातून बेंगळुरूमध्ये विजयाच्या जल्लोषात 11 कुटुंब शोकाकुल झाली. चिन्नास्वामी स्टेडियम आणि विधानसभेभोवती जमलेल्या लाखो लोकांच्या गर्दीचा संयम सुटला तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रशासनाचा आणि आयोजकांचा निष्काळजीपणा उघड झाला. 18 वर्षात पहिल्यांदाच RCBनं IPL trophy जिंकल्याचा आनंद साजरा करण्यासाठी लाखोंच्या संख्येनं लोक स्टेडियम बाहेर जमले होते. गर्दी खूप होती आणि त्यांचा उत्साह आणखीनच वाढला होता. ना गर्दी नियंत्रणात होती ना त्यांचा जोश आणि वेडेपणा. आणि या वेडेपणानं सर्व सुरक्षा वर्तुळं तोडली. शांतता आणि संयमाचा बांध तुटला, गोंधळ उडाला, अनेक लोक चिरडले गेले, अनेक लोक जखमी झाले असून अनेकांची प्रकृती अजूनही गंभीर आहे. IPL विजेत्या RCBचे खेळाडू आणि नेते आनंद साजरा करत असताना हा अपघात झाला. सर्वात मोठा अमानुषपणा म्हणजे स्टेडियमच्या बाहेर लोक मरत राहिले आणि आत IPL कपचा उत्सव सुरू होता. स्टेडियम बाहेरचे लोक श्वास घेण्यासाठी तडफडत होते तेव्हा स्टेडियमच्या आत एक रंगारंग कार्यक्रम सुरू होता. जेव्हा लोकांना आधाराची गरज होती तेव्हा लोकांचे आवडते खेळाडू हातात कप घेऊन फिरत होते. ही केवळ चेंगराचेंगरी नव्हती तर प्रशासकीय अपयशाचा दाखलाच होता, ज्यामुळं 11 निष्पाप लोकांना बळी बनवलं. ज्या 11 जणांनी आपला जीव गमावला ते फक्त क्रिकेटप्रेमी होते, विराट कोहलीचे वेडे चाहते होते, RCBचे चाहते होते. मात्र त्यांना माहीत नव्हतं की या वेडेपणाची किंमत त्यांना त्यांचा जीव देऊन चुकवावी लागेल. 13 वर्षांच्या दिव्यांशीपासून ते 26 वर्षांच्या दिया आणि 21 वर्षाच्या श्रावणपर्यंत हे सर्व लाखो लोकांमध्ये होते जे त्यांच्या स्टार्सची एक झलक पाहण्यासाठी आले होते.
आपल्या स्टार खेळाडूंच्या अश्रूंनी वेडे झालेल्या लाखो लोकांच्या वेदनेचा त्या स्टार खेळाडूंवर फारसा फरक पडला नाही. स्टेडियमच्या बाहेर हे चाहते तडफडत असताना आत टाळ्यांचा कडकडाट सुरूच होता. हे कसं शक्य आहे की या स्टार खेळाडूंना याची जाणीव नव्हती? आणि जर माहिती नव्हती तर ती का दिली गेली नाही? चेंगराचेंगरीनंतरही उत्सव का सुरू राहिला? असे एक ना अनेक संतप्त प्रश्न उपस्थित होत आहेत. यावर विमानतळावर विराट कोहलीचं स्वागत करण्यासाठी आलेले कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar म्हणाले की हा उत्सव काही काळच चालला. कल्पना करा, जर लोकांच्या मृत्यूनंतर एका मिनिटासाठीही हा उत्सव, टाळ्या, हास्य, उडत्या चुंबनांचा आवाज ऐकू येत असेल तर यापेक्षा अमानवी आणि क्रूर काय असू शकतं? जेव्हा सरकार स्वतः उत्सवाचं नेतृत्व करेल, खेळाच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करेल, गर्दी थांबवून योग्य पद्धतीनं व्यवस्थापित करण्याऐवजी ते स्वतः झेंडा घेऊन फिरत असतील तर सामान्य लोकांकडून काय अपेक्षा करता येईल? जेव्हा नेते अशा प्रकारे उत्सव साजरा करतात तेव्हा जनता नक्कीच त्यांच्या मागे वेडी होईल. हे सर्व प्रकरण अंगलट आल्यावर सरकार आयोजकांना प्रश्न विचारतंय, आयोजक प्रशासनाला प्रश्न विचारतायत आणि मध्यभागी अडकलेले 11 कुटुंब आहेत ज्यांनी त्यांचे प्रियजन गमावलेले आहेत. प्रत्येक जबाबदार व्यक्ती आता म्हणतोय की आमच्याकडे माहिती नव्हती. समजा उत्सव साजरा करणाऱ्या खेळाडूंना बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीची आणि लोकांच्या मृत्यूची माहिती नव्हती, पण सरकारी अधिकाऱ्यांनाही याची माहिती नव्हती का? शेवटी उपमुख्यमंत्री DK Shivakumar cup उचलण्यासाठी स्टेडियमच्या आत का पोहोचले? या कप विजयात त्यांचं काय योगदान होतं? क्रिकेट आणि RCBच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्यासाठी त्यांनी सर्व व्यवस्था पणाला लावल्या का? ज्यावेळी ते गर्दीत चिरडल्या जाणाऱ्या, जीव गमावणाऱ्या आणि जखमी होणाऱ्या लोकांसोबत असायला हवे होते, त्यावेळी ते RCBच्या एका धातूच्या कप सोबत होते. जेव्हा जखमींना उचलण्याची गरज होती तेव्हा DK Shivakumar cup उचलत होते. बंगळुरूमध्ये जे घडलं त्याची चाहूल मंगळवारी रात्रीपासूनच सुरू होती, पण त्यानंतरही सरकार आणि प्रशासन अजिबात सतर्क झालं नाही. बेशिस्त गर्दी आणि असंख्य लोकांना रोखण्यासाठी पुरेशी व्यवस्था करण्यात आली नव्हती. स्टेडियममध्ये जेवढे लोक सामावून घेऊ शकतील तितकेच लोक पोहोचतील यासाठी अशा व्यवस्था करण्यात आल्या नव्हत्या. आणि जर या लोकांना रोखण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसती तर मग उत्सव साजरा करण्याची इतकी गरज होती का? कर्नाटक सरकार आणि त्यांच्या क्रिकेट संघटनेनं हा उत्सव आयोजित केला होता, पण आता त्याची जबाबदारी घ्यायला कोणीही तयार नाही. सरकार म्हणतंय की विधानसभेजवळ कोणतीही घटना घडली नाही, आमची तयारी चांगली होती. यासाठी सरकार क्रिकेट असोसिएशनच्या व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करतंय.
चिन्नास्वामी स्टेडियमची क्षमता फक्त 35,000 असताना सरकार 3 लाखांहून अधिक लोक आले होते असं गृहीत धरतंय. जर सरकारनं अशी व्यवस्था केली नसेल तर लोकांना उत्सवासाठी खुलं आमंत्रण का देण्यात आलं? आरसीबीनं पहिल्यांदा IPL जिंकल्यावर मंगळवारी रात्री रस्त्यांवर खूप नाचगाणी झाली, जी हळूहळू गोंधळात रूपांतरित झाली. लोक इतके दारूच्या नशेत होते की त्यांनी ट्रक थांबवला, त्याचा हॉर्न वाजवला आणि त्यावर नाचू लागले. कल्पना करा की हा कसला वेडेपणा होता. मंगळवारची रात्र अनेक लोकांसाठी आनंदात गेली, तरीही सकाळपर्यंत त्याचा उत्साह कमी झाला नाही. आणि जेव्हा लोकांना चिन्नास्वामी स्टेडियममधील उत्सवाबद्दल कळलं तेव्हा ते पुन्हा रस्त्यावर आले. आरसीबीच्या विजयी परेडमुळं बेंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियम भोवती वाहनांच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे बहुतेक चाहते मेट्रोने स्टेडियममध्ये पोहोचत होते. स्टेडियम बाहेर मोठ्या संख्येनं RCB समर्थक जमल्याचं सांगण्यात येत आहे. गर्दीमुळे कार्यक्रमात अनेक वेळा बदल करण्यात आला. सुरुवातीला ट्रॉफीसह विजयी परेड काढण्यात येणार होती, परंतु नंतर ती रद्द करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण गर्दी स्टेडियम आणि विधानसभेजवळ जमली. ही गर्दी एका नाल्यावर ठेवलेल्या स्लॅबवर उभी होती, जी अचानक कोसळली. यामुळे घबराट आणि गोंधळ निर्माण झाला आणि नंतर चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरीची बातमी समोर आल्यानंतरच पावसामुळे लोक इकडे तिकडे धावत असल्याच्या बातम्या आल्या. एकूणच IPL ही फ्रँचायझी लीग आहे. ही जिंकणं म्हणजे देशासाठी किंवा राज्यासाठी काही पराक्रम करणं नव्हे, उलट ज्या शहराच्या नावानं हा संघ आहे त्या शहरातील किती खेळाडू या संघात होते? मग केवळ राजकीय फायद्यासाठी इतक्या लोकांचा जीव धोक्यात घालण्याची काय गरज? ही लीग आणि या लीगमधील खेळाडू पैशासाठी खेळतात, मग त्यांचा इतका गवगवा कशासाठी? तसंच या अपघातानं हे दाखवून दिलंय की जर एखाद्या घटनेत मानवी संवेदनशीलता नसेल तर कोणताही विजय घातक ठरू शकतो. तुम्हाला बंगळुरूत झालेल्या चेंगराचेंगरीत कुणाचं अपयश वाटतं? सरकारचं, क्रिकेट असोसिएशनचं की खेळाडूंचं? याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. आपण पुन्हा भेटणारच आहोत नव्या माहितीसह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.